પોલીસ આયુક્તાલય સોલાપુર શહેર હદ્દી કાયદા સુવ્યવસ્થા અબાધિત રાખ્યા કરતા ડ્રોન દ્વારા હોનારે ભવિષ્યથી સંભાવ્ય હલ્લે રોખ્યા કરતા એમ રાજકુમાર પોલીસ આયુક્ત સોલાપુર શહેર તથા વિશેષ પ્રાધિકૃત કાર્યકારી દંડાધિકારી यांनी प्रदान केलेल्या अधिकाऱ्यांमुळे कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर हद्दीत अठरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर पर्यंत आणि बेकायदेशीरित्या प्रक्षेपण ड्रोन द्वारे व इतर कोणत्याही प्रकारे ड्रोन चा वापर करण्यास भारतीय नागरी सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस कलम एकशे त्रेसष्ट एक प्रमाणे मनाई आदेश पारित करण्यात आला आहे सोलापूर शहर हद्दीत ड्रोन किंवा इतर मानवरहित हवाई यंत्र यांचा वापर काही असामाजिक तत्वांकडून करण्यात येण्याची शक्यता आहे त्यामुळे राष्ट्रीय सुरक्षेच्या स्थळांना धोका निर्माण होऊ शकतो तसेच सार्वजनिक शांतता भंग होण्याची शक्यता आहे या कारणास्तव अशा उपकरणांचा अनियंत्रित वापर टाळण्यासाठी त्वरित प्रतिबंधात्मक उपाययोजना आवश्यक आहेत म्हणून एम राजकुमार पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांनी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन कलम एकशे त्रेसष्ट एक अन्वये आदेश दिले आहेत सोलापूर शहरातील कोणताही व्यक्ती ड्रोन किंवा मानवरहित हवाई यंत्र चालवण्यास उडवण्यास किंवा वापरण्यास मनाई आहे हा आदेश दिनांक सतरा सप्टेंबर रोजी रात्री एक पासून ते दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस च्या रात्री बारा पर्यंत लागू राहील कोणत्याही व्यक्ती या आदेशांचे उल्लंघन करतील तर त्याच्यावरती भारतीय नागरी संहिता दोन हजार तेवीस तसेच इतर लागू असलेल्या कायद्यांवर कारवाई करण्यात येतील